चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण मटन बिर्याणी. अद्रक लसूण आणि पुदिना कोथिंबीर एवढं वाटून घेतलं आहे. हे खडे मसाले, टमाटा आणि कांदा, हे दही आणि आपला मटन एक दोन शिट्ट्या करून घेतल्या मी. हे बघा, आता आपण फोडणी करत आहोत. इकडं तेल गरम व्हायला ठेवले मी. एक किलो तांदूळ आणि एक किलो मटन बिर्याणी करणार आहोत आपण. अगोदर मी कांदा तळून घेणार, तेल टाकले थोडंसं. कांदा लाल झालाय, आपण आता ह्याच्यात खडे मसाले टाकत आहोत. हे बघा, कांदा थोडासा लाल झालाय, टाकत आहोत एक टमाटा, दोन ते तीन कांदे, छोटे छोटे चार टमाटे. हे बघा, कांदा आणि टमाटा सॉफ्ट झाले. आता आपण ह्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. अद्रक लसूण, कोथिंबीर आणि पुदिना. छान याला लालसर भाजून घ्यायचं आपल्याला, पाच मिनिटं लागेल अजून. बघा, मसाला भाजून तयार आहे. आता आपण टाकत आहोत एक वाटी दही, धना पावडर, लाल तिखट आहे, कांदा लसूण मसाला, घरचं काळा तिखट आहे, बिर्याणी मसाला, थोडीशी हिंग, आता टाकत आहोत आपण मटण. तिकडं मी तीन साडेतीन तांबे पाणी गरम व्हायला ठेवले. गरम पाणी टाकणार आहे मी ह्याच्यात. ह्याला उकळी येते, तिकडं पाणी गरम होते तोपर्यंत आपण हे एक किलो आंबेमोहर तांदूळ आहे, एकदम बारीक, ह्याला स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बघा स्वच्छ धुवून घेतले. आता आपण त्याच्यामध्ये तांदूळ टाकून घेणार आहे. त्याच्यात टाकणार आहोत मीठ. हे बघा कुकरमध्ये पाणी मी गरम व्हायला ठेवले. दोन अडीच तांबे पाणी ठेवले. हे बघा मीठ, दोन चमच मीठ टाकले. हे बघा त्याला दहा मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत. दहा मिनिट दहा ते पंधरा मिनिटात रेडी होईल. हे बघा अशा पद्धतीने आपली बिर्याणी झाली रेडी. चला तर आवडते शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या वेळी.